नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. 20 तारखेला श्रमजीवीकडून एक मोर्चा जिल्हा परिषद कार्यालयावर नेण्यात आला होता. त्यानंतरसुद्धा आज तिसराच दिवस आहे आणि पुन्हा एकदा पंचायत समिती कार्यालयाकडे म्हणजे तहसीलदार कार्यालयाजवळ श्रमजीवीने पुन्हा एकदा धरणे चालू केलेले आहे. नक्की काय कारण आहे, नेमकं काय झालं होतं की आज पुन्हा एकदा त्यांना इथे निदर्शने करण्यासाठी बसावे लागले. आपल्यासोबत आहेत शरद भाऊ, जे श्रमजीवीचे सचिव आहेत.
सुरेश.
हां, आपल्यासोबत आहेत सुरेश बर्डे साहेब, जे श्रमजीवीचे सचिव आहेत. नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, का पुन्हा आपल्याला हे आंदोलन करायला भाग पडलं आहे?
आम्ही 20 तारखेला जेव्हा आंदोलन केलं होतं तेव्हा आंदोलन आम्ही तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलं होतं. आम्ही आमच्या ज्या मागण्या होत्या, मुख्य मागण्या आमच्या ज्या होत्या की ग्रामविकासाने जे आमचे जात दाखले, रेशन कार्ड हे सर्व पूर्तता ग्रामसेवकांनी करायला पाहिजे. ज्या पद्धतीने जो 31 मेला जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या अनुषंगाने आम्ही सर्व ग्रामसेवकांना ते प्रोसिडिंग दिलं होतं आणि त्यावेळी आम्ही 8 ऑगस्टला सर्व जातीचे दाखले, रेशन कार्डचे अर्ज दाखल केले होते आणि त्यांच्याकडून आम्ही विनंती केली होती की हे आम्हाला तत्काल करून मिळावेत, परंतु ग्रामपंचायत सेवकांकडून टालाटाल करून एकही अर्जावर त्यांनी काम पूर्तता केलेली नाही, एकही रेशन कार्ड उपलब्ध करून दिले नाही, एकही जातीचा दाखला उपलब्ध करून दिलेला नाही. ह्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही पंचायत समितीला पुन्हा एकदा केला नाही, कारण त्या दिवशी पण आम्हाला 20 तारखेला आश्वासन दिलं, पण तुम्ही नेमकं काम करता तरी काय, नेमकं कामाला लागलीत की नाहीत, ह्याचा जबाब घेण्यासाठी आम्ही आज या पंचायत समितीला पुन्हा BDOना विचारलेला, कारण त्या दिवशी आम्ही जाहीर केलं होतं की पुन्हा आम्ही 23 तारखेला या पंचायत समितीला येऊन आमचा पुढील कार्यक्रमाचा, पुढील प्रश्नांचा आम्ही पाठपुरावा करणार. परंतु आज इथे आल्याच्या नंतर बघितलं तर एकही ना BDO साहेबमध्ये आहेत, ना ABDOमध्ये आहेत, ना पंचायत समिती सभापती आहेत, एकही टेबलवर अधिकारी कुठलाही बसलेला नाही. सर्व खुर्च्या रिकाम्या, सर्व टेबल रिकामे आहेत. म्हणून आम्ही सर्व टेबलाचा, सर्व कार्यालयाचा ताबा घेऊन उर्वरित लोक आमची संघटनेची सभासद आहेत ह्या रस्त्यावर बसून सरकारची निदर्शने करत आहोत. आम्ही आमचा आज मुख्य त्यांच्याकडून मागणी आहे की आम्ही 4 वर्षापासून वन दाव्याचा ठराव ग्रामसभेने मंजूर केलेला आहे, हा ठराव आम्हाला दिला जात नाही. त्यानंतर आम्ही आमची जागा नावावर झालेला आहे, आमचा मालकी पट्टा आम्हाला दिलेला आहे, परंतु त्या मालकी पट्ट्यामध्ये आमचं घरले असलेलं घर आम्हाला घरपट्टी नाकारली जात आहे, घरपट्टी दिली जात नाही. घरपट्टी दिली नसल्याकारणाने आम्हाला रेशन कार्डापासून वंचित राहावं लागत आहे. तर आजची आमची मुख्य मागणी आहे, आम्ही धरणं एवढ्यासाठी धरलेलं आहे की आम्हाला किमान रेशन कार्ड तरी द्या, किमान आम्हाला घरपट्टी तरी द्या. या उद्देशाने आम्ही आजच्या या मोर्चामध्ये धरणं धरलेलं आहे. जर आम्हाला घरपट्टी आणि ग्रामसभेने जो ठराव केलेला आहे तो ठराव जर दिला तर आमचं हे आंदोलन आज इथे स्थगित होईल.
बरं, संबंधित कार्यालयामध्ये सध्या तरी कोणी अधिकारी उपलब्ध नाही आहेत. मग आता संध्याकाळचे साधारण 6 वाजता आहेत, 5:30-6 वाजता आहेत, कोणी इथे उपलब्ध नाही आहे. आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
अर्ध्या तासापूर्वी इथे विस्तार अधिकारी एक आले होते. त्यांनी आमच्याशी चर्चा केली. त्यांना आम्ही आमचे प्रश्न मांडले की आम्हाला टेन ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेने वन हक्काचा ठराव केलेला आहे, हा ठराव द्या, आम्हाला दावा पुढे पाठवायचा आहे. परंतु त्या ग्रामसेवक कुणाच्या तरी दबावाखाली तो ठराव देत नाही आहेत. त्यानंतर खामलोली ग्रामपंचायतमध्ये वन हक्काची दावा तहसीलदारांनी मंजूर करून आम्हाला मालकी पट्टा दिला आणि त्या मालकी पट्ट्यामध्ये आमची असलेली घरांवर आम्ही घरपट्टी मागतोय, ती घरपट्टी अजून दिली जात नाही. म्हणून आम्हाला ती घरपट्टी तरी द्या. घरपट्टी दिलं तर आम्ही हे आंदोलन स्थगित करू. परंतु त्या